महानुभाव परंपरेमध्ये अशी अनेक रत्न आहेत ज्यांच्या आयुष्याने आपल्याला भक्ती आणि समर्पणाचा खरा अर्थ शिकवला. आज आपण अशाच एका तेजस्वी व्यक्तिमत्वाला म्हणजे औसा मातेला आणि त्यांच्या आध्यात्मिक प्रवासाला जवळून पाहणार आहोत. ही गोष्ट आहे अभिमानापासून ते शरणागतीपर्यंतच्या एका अद्भुत प्रवासाची. खरं तर विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का, की एक स्त्री जिचा स्वतःच्या साधनेवर आणि ज्ञानावर इतका ठाम विश्वास होता, तिचा प्रवास नेमका कसा घडला असेल की ती परमेश्वराच्या चरणी पूर्णपणे समर्पित झाली. चला तर मग त्यांच्या या परिवर्तनाची गाथा आपण जाणून घेऊया. तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना भेटण्यापूर्वी औसा कोण होत्या? त्या फक्त एक साधक नव्हत्या, तर आपल्या मार्गावर प्रचंड विश्वास असणाऱ्या एक सिद्ध योगिनी होत्या. सुरुवातीच्या काळात औसा ह्या नाथपंथाच्या योगिनी होत्या. त्यांची साधना खूप कठोर होती आणि साहजिकच त्यांना स्वतःच्या ज्ञानाचा आणि सिद्धीचा अभिमान होता. हा अभिमान त्यांच्या साधनेचाच एक भाग होता, जो त्यांना स्वावलंबी बनवत होता. आणि इथेच ना त्यांच्या आयुष्यातले दोन वेगवेगळे मार्ग आपल्याला अगदी स्पष्ट दिसतात. एका बाजूला होता मी आणि माझी साधना यावर आधारलेला नाथपंथाचा मार्ग आणि दुसऱ्या बाजूला होता केवळ तूच या भावनेवर आधारलेला सर्वज्ञांचा शरणागतीचा मार्ग. त्यांचा खरा प्रवास तर या दोन टोकांना जोडणारा होता. असं म्हणतात की प्रत्येक साधकाच्या आयुष्यात एक क्षण येतोच जेव्हा त्याला खऱ्या गुरुची भेट होते. औसाच्या आयुष्यात तो सुवर्णक्षण आला जेव्हा त्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींपर्यंत पोचल्या. सर्वज्ञांची कीर्ती त्यांच्या कानावर पडली आणि त्यांच्यातला साधक त्यांना भेटायला निघाला. त्या जोगेश्वरीला पोचल्या एका महान आत्म्याच्या शोधात. हा प्रवास फक्त पायांनी नव्हता, तर त्यांच्या अंतर्मनानेही सुरू झाला होता. स्वामींनी औसाला पाहिलं आणि अगदी सहजपणे म्हणाले, "औवा देवी, तुम्हाला बसायला आवडत असेल तर बसा." या शब्दांमध्ये कोणताही मोठेपणा नव्हता, अहंकार नव्हता. होती ती फक्त शुद्ध करुणा आणि सहज स्वीकृती. आणि त्या एका क्षणात त्यांच्या सान्निध्यात औसाला स्थित्यानंद अनुभवता आला. ही अशी परमोच्च आनंदाची अवस्था होती की जिथे मनाचे सगळे तर्क, सगळा अभिमान, सगळं काही विरघळून गेलं. त्यांना त्याच क्षणी जाणीव झाली की ज्या सत्याच्या शोधात आपण इतके दिवस होतो ते इथेच आहे. पण शरणागतीचा मार्ग इतका सोपा नसतो. गुरुवर ठेवलेल्या श्रद्धेची अनेकदा कसोटी लागते. औसाच्या आयुष्यातही एक असा प्रसंग आला ज्याने त्यांच्या श्रद्धेला एका मोठ्या परीक्षेला सामोरं केलं. खडकळी नावाच्या गावात एका माणसाला सर्पदंश झाला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला.
सगळीकडे शोकाचं वातावरण पसरलं होतं. सगळे उपाय संपले होते, आता फक्त निराशाच उरली होती. त्या मृत व्यक्तीची पत्नी आक्रोश करत थेट स्वामींकडे धावली. तिची एकच आर्त हाक होती, स्वामी जगन्नाथा, आपणच आता त्याला वाचवा. तिच्याकडे देण्यासारखं दुसरं काहीच नव्हतं. होती ती फक्त अढळ श्रद्धा. आणि तेव्हा सर्वज्ञांनी स्वतः काही केलं नाही. ही सगळी लीला त्यांनी औसाच्या माध्यमातून घडवली. त्यांनी औसाला एका ओढ्यातून पाणी आणायला सांगितलं आणि ते पाणी मृतदेहावर शिंपडून त्याला उठण्याची आज्ञा द्यायला सांगितली. गुरुच्या शब्दावर पूर्ण विश्वास ठेवून औसाने अगदी तसंच केलं. आणि काय आश्चर्य, तो मृत माणूस खरंच जिवंत झाला. हा फक्त एक चमत्कार नव्हता, तर गुरुची शक्ती शिष्याच्या श्रद्धेतून कशी कार्य करते याचा तो एक जिवंत पुरावा होता. या एका घटनेने औसाची श्रद्धा वज्राहूनही कठीण झाली. गुरुची खरी शिकवण पुस्तकातून नाही, तर अनुभवातूनच मिळते. औसाला मिळालेली सर्वात मोठी शिकवण ही अशाच एका अगदी सामान्य घटनेतून मिळाली. एकदा काय झालं, औसाने एका कुत्र्याला हकवण्यासाठी सहजपणे एक दगड उचलून फेकला. ही एक अगदी नैसर्गिक क्रिया होती, जशी आपल्यापैकी कोणीही करेल. पण त्यानंतर जे घडलं त्याने औसाला आतून हादरवून टाकलं. सर्वज्ञांनी स्वतःचा कान पकडला, जणू तो दगड त्यांनाच लागला असावा, आणि औसाला विचारलं, त्याला का मारलंस? आणि मग त्यांनी तो उपदेश केला जो खरं तर संपूर्ण वेदांताचं सार आहे. ते म्हणाले, आम्ही सर्व चराचर विश्वाला व्यापून आहोत. याचा सरळ अर्थ असा होता की त्या कुत्र्यात आणि माझ्यात काहीही भेद नाही. त्या एका क्षणात औसाची दृष्टीच बदलली. त्यांना जणू साक्षात्कारच झाला की अरे, ईश्वर फक्त देवळात नाहीये, तर तो प्रत्येक दगडात आहे, प्रत्येक प्राण्यात आहे, प्रत्येक माणसात आहे. सर्वम खल्विदम ब्रह्म या सत्याचा त्यांना खराखुरा अनुभव आला. या साक्षात्काराने औसाच्या जीवनाला एक पूर्णपणे नवीन दिशा दिली. त्यांचा सगळा अभिमान गळून पडलं आणि त्यांचं जीवन हे सेवा आणि समर्पणाचं प्रतीक बनलं. त्या आता फक्त एक शिष्य नव्हत्या, तर मंडळीचा एक अविभाज्य भाग बनल्या होत्या. त्यांना प्रत्येक जीवात ईश्वर पाहण्याची दृष्टी मिळाली. गुरु आणि समाजाची सेवा हाच त्यांचा श्वास बनला आणि त्यांचं संपूर्ण जीवन खऱ्या भक्तीचे एक मूर्तिमंत उदाहरण ठरलं. त्यांची भक्ती आता इतकी परिपक्व झाली होती की एकदा एका विद्वानाने स्वामींच्या ईश्वरत्वाबद्दल शंका घेतली, तेव्हा औसानेच आपल्या अनुभवाच्या आणि श्रद्धेच्या बळावर त्याचं समाधान केलं. ते आता स्वतःच ज्ञानाचा स्रोत बनल्या होत्या. थोडक्यात काय, तर औसाच्या जीवनाने सर्वज्ञांच्या या शिकवणीला जणू जिवंत केलं. ईश्वर प्राप्तीसाठी भक्ताने दास्य करणं आवश्यक आहे. सेवाभाव किंवा दास्यभाव हा कमीपणा नाही, तर ईश्वराशी एकरूप होण्याचा तो सर्वोच्च मार्ग आहे.
हेच त्यांनी आपल्या आचरणातून सिद्ध केलं. औसा मातेचा हा सगळा प्रवास आपल्याला एका खूप खोल प्रश्नासमोर आणून ठेवतो की श्रद्धा आणि समर्पणामध्ये अशी कोणती असीम शक्ती दडलेली आहे, जी एका व्यक्तीच्या मीपणाला पूर्णपणे विरघळवून तिला विश्वात्मक बनवते.